येथील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुराने अनेक गावांना वेढा देखील टाकला होता. अनेक घरांचं नुकसान देखील झालं होतं. आज आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातील देगाव येथील ग्रामस्थ आहेत, ते आमदार राजू खरे यांच्या भेटीला आलेले आहेत. नेमकं हे कारण काय आणि कशामुळे हे ग्रामस्थ आमदारांच्या भेटीला आले आहेत? आपल्यासोबत हे ग्रामस्थ आहेत, तर काय नाव आहे आणि का भेटीला आलो होतं?
आपल्या प्रथमतः आपल्या चॅनलचं आभार मानतो की इथपर्यंत पाठपुरावा करून तुम्ही आमदार साहेबाच्या निवासापर्यंत आमच्यापर्यंत पोचलात. या सीना भोगावती नदीला जो महापूर आलेला होता त्या महापुरामध्ये, त्या अतिवृष्टीमध्ये अनेक गावातील, अनेक दलित वस्तीमधील, देगाव गावातील लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि ते पाणी शिरलं असताना त्या लोक अनुदानापासून वंचित राहिलेली होती. मग ते माननीय आमदार साहेबाच्या, राजू खरे साहेबांच्या कानावरती घालण्यासाठी आलेला होता. मग त्यांनी ठोस आम्हाला आश्वासन देऊन तात्काळ आमच्या कामाची दखल घेतली आणि ह्यांना अनुदान मिळवून देण्यासाठी मोहोळचे तहसीलदार सचिन मुळीक साहेब यांना फोन लावून त्याचा लवकरात लवकर पाठपुरावा करून त्या त्या लोकांना, त्या त्या जे बाधित लोक आहेत त्यांना लवकरात लवकर अनुदान सोडावं अशी त्यांना विनंती केली.
आमदार साहेबाबरोबर बरीच चर्चा झाली, तर आपल्या गावात काय कामं देखील मंजूर झाले असल्याचं म्हटलं तर काय कामं होती?
देगाव गावातील जी सांगितलेली कामं होती, मसनवाटेला रस्ता आणि देगावच्या गल्लीबोळातील कॉन्क्रीटकरण ह्यासाठी सांगितलेलं जे होतं त्यांनी आपल्याला आता आश्वासन दिलं की पैसे मंजूर करून घेतलेत, पुढल्या महिन्यात ही कामं चालू करतो असं आश्वासन देऊन आम्ही त्यांचा आभारी करून आम्ही आता आमच्या तिकडं गावी निघालेलो आहो.
काय काय कामं तरी नेमकी आहेत ती?
मी त्या ज्या दिवशी माननीय आमदार साहेब यांची देगाव वस्ती म्हणजे व्हिजिट होती बाधित लोकांच्या घरांना, त्यांनी सगळ्या ज्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं ते घर, ती वस्तीतली घरं, ती वस्तीत त्या पूर्णच्या पूर्ण घराच्या त्या वस्तीला वेढा घालून त्यांनी सगळी स्वतः चौकशी केली आणि तशी चौकशी करून त्या त्या विभागाला आदेश दिलेले होते.
बघून पाहणी करून
तरी देखील या लोकांचे पंचनामे काय झालते, काय झालेले पंचनामे तहसील ऑफिसला जमा झालेले होते, पण त्यांना अनुदान मिळालं नव्हतं. त्यासाठी इथपर्यंत आलो. इथं आल्यावर समजलं की साहेबाला तेथील लोक, वस्तीतील लोकांनी काय ठराविक लोकांनी जी मागणी केलेली होती, खूप वर्षापासून मशानभूमीचा रस्ता नाही देगावला, देगावच्या दलित वस्तीतील लोकांना, त्या मशानभूमीसाठी साहेबांनी 10 लाख रुपयाचा निधी आणि वस्तीत गटारीसाठी 10 लाख रुपयाचा निधी असं DPTCमधून टाकण्याचा प्रयत्न केला आणि ती लवकरात लवकर काम चालू करू असंही देखील त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
ती पूर्ण केली,
त्याबद्दल मी आमच्या दलित वस्तीच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने माननीय राजू खरे साहेब यांचा पण आभार मानतो आणि तात्काळ त्यांनी सचिन मुळीक साहेबांना, तहसीलदार साहेबांना फोन लावल्याच्या नंतर त्यांनीही मला उद्या 11:30 वाजता मोहोळ ऑफिसमध्ये येऊन भेटण्यासाठी वेळ दिली.
निवेदन दिलं.
त्याबद्दल मी स्वतः तिथं पोचत आहे.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, तर आणखीन काय समस्या आहे त्या गावाच्या? गावात आणखीन काय समस्या आहे?
का आमच्या समस्या हीच मागणी मान्य करायची एवढंच तहसीलदारांना केलं नव्हतं म्हणून इथपर्यंत यावं लागलं.
काका काय सांगाल, आता तुमच्या इथं दोन कामं देखील मंजूर झालेत, साहेबांनी आश्वासन देखील दिलं.
साहेबांनी आश्वासन दिलं आमच्या मातंग समाजाच्या मातंग भूमीला रस्ता नाही ना, आम्हाला मैत झालं तर मैत नेण्यासाठी सुद्धा तिथं वर जायला येत नाही आणि रस्ता नाही ते नाही आणि लाईटसुद्धा नाही. मैत झालं तर माणसाला हातपाय धुवायला सुद्धा पाणी तिथं नाही. आम्ही लाईट जोडून द्या म्हणतो तर लाईटसुद्धा आम्हाला जोडून साहेब देणार ती. आम्ही असंच खऱ्या साहेबाला सांगितलं, जोडून देतो म्हणजे.
आता साहेबाशी आपण बातचीत केली, साहेब म्हणले की आता रस्ता मंजूर झालेला आहे, काही दिवसात काम सुरू होईल.
काम सुरू होईल म्हणलं एक महिन्यापूर्वी, महिन्या दीड महिन्यापूर्वीच काम सुरू करू म्हणलं.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे ग्रामस्थ आमदार साहेबाच्या भेटीला आलेत आणि सध्या आमदार साहेबांनी या देगाव गावातील जी प्रमुख प्रमुख दोन रस्ते होते आणि ज्या मागण्या होत्या या ग्रामस्थांनी त्या मंजूर देखील झाल्या. त्या जी पूरबाधित घरं होती त्यांचं देखील या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात यावी असे त्यांनी अधिकाऱ्यांशी बोलून या ग्रामस्थांचं समाधान देखील केलेलं आहे. PCC न्यूजसाठी अशोक कांबळे, पंढरपूर.